नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळ्यासाठी मस्त पौष्टिक असं आणि शरीराला थंडावा देणारं नाचणीचं आंबील बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये चार चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर यामध्ये गुठळ्या अजिबात राहून द्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेलं आहे. आता इथं आंबील बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये दोन तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. वरून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ठेचलेला लसूण टाकलेला आहे. तर लसूण इथे थोडासा जास्तच घ्यायचा. आता व्यवस्थित हलवून पाण्याला एक उकळी आणून द्यायची आणि पा उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे पीठ पाण्यामध्ये भिजवलं होतं ते यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता हे आंबील आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर दहा मिनिटांनी बघूयात आपलं आंबील तयार झालेलं आहे. वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि गॅस बंद करून आता आपण हे पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत. थंड झाल्यानंतर बघूयात आपलं आंबील थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण ताक टाकून घेणार आहोत. तर ताक टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर आता हे आंबील पिण्यासाठी तयार झालेलं आहे. पण तुम्हाला जर थंड हवं असेल तर याला फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर मी हे पातेलं असंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर थोड्या वेळाने बघूयात मस्त असं आपलं थंडगार आंबील तयार झालेलं आहे. गरमीमध्ये आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स आपण नेहमीच खातो, पण एकदा या पद्धतीने नाचणीचं आंबील तुम्ही करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.